कारगिल शहीद दिवसानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वृक्षांची लागवड. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्यातर्फे कारगिल विजय दिवसानिमित्त एक पेड शहीद के नाम उपक्रमाअंतर्गत 1001 वृक्षांची लागवड उमरदे येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या जागी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. कारगिल विजय दिवस मनात असताना कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली म्हणून एक पेड शहीद के नाम हा कार्यक्रम घेण्यात आला. नंदुरबार येथील माजी सैनिकांना बोलवून त्यांच्या हाताने श्रद्धांजली म्हणून एक वृक्ष लावण्यात आले. यावेळी सहाय्यक वाहक निरीक्षक गिरीश पाटील, मोटार वाहन निरीक्षक मुकेश देवरे, वनपाल PG Deore, KK Pawara, Kiran Patil, माजी सैनिक अरविंद निकम, संजय सैदाने, सुकलाल माळी, नरेंद्र बागुल, मोटार वाहन चालक मालक संघटनेचे संजय पवार, उल्हास वाणी, लोटन पाटील, बापू महाजन, भूपेंद्र रघुवंशी, विजय बागडे, प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कर्मचारी दिलीप शिरसाट, प्रकाश खरात, दत्ता देवकाते, जितेंद्र देवकर आदी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.